मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी. आपण पाहता Shejo Uvach. सर्वप्रथम नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार या सर्वांचं अभिनंदन. महाराष्ट्रातील मतदारांनी मोठ्या विश्वासानं तुमच्या हाती सत्ता सोपवली आहे, त्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. एकमतानं एक दिलानं तिघही काम करा. महाविकास आघाडी तुमच्या तिघांमध्ये बेबनाव करण्याचा प्रयत्न करेल. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उद्धव ठाकरे हे तुमच्यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करतील. या 2.5 वर्षामध्ये तुम्ही ज्या प्रकारे काम केलं आणि मतदारांनी तुमच्यावरती विश्वास ठेवला, ती पुढील 5 वर्षही तुम्ही असंच काम केलं तर पुढल्या 5 वर्षानंतरही मतदार तुमच्यावरती नक्कीच विश्वास ठेवेल. आगामी काळात महाराष्ट्रातील नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. या सर्वच निवडणुकांमध्ये तुम्ही तिघही जण, तुमचे तीनही पक्ष महायुती म्हणून सामोरे जा आणि आता विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला तुम्ही जो काही पार धुव्वा उडवलात तसाच धुव्वा त्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये उडवा. तुमची सारी राजकीय गणितं किंवा जे काही बेरजा वजाबाकी असतील त्या तुर्तास बाजूला ठेवा आणि तिघं एकत्र राहा, एवढीच सर्वसामान्य मतदार म्हणून आपल्याकडून अपेक्षा. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं काही अपेक्षा आहेत. फडणवीसजी लई मागणं नाहीये, फार थोडक्यात तुम्हाला मी सांगतो की सामान्य मतदार म्हणून आम्हाला तुमच्याकडून काय हवंय. तुम्ही मुख्यमंत्री झालात, अर्थात आता गृहमंत्री पदही तुमच्याकडेच असेल, गृह खातंही तुमच्याकडेच असेल, हे गृहीत धरून मी पुढचं विवेचन करतोय. महाराष्ट्रामधल्या ऐतिहासिक गड किल्ल्यांवरती जे इस्लामी अतिक्रमण झालेलं आहे, इस्लामच्या नावाखाली या गड किल्ल्यांवरती विविध प्रकारच्या काही वास्तू बांधल्या गेलेल्या आहेत, त्या वास्तू सर्वात प्रथम जमीनदोस्त करा. जे काही या गडांवरती अनधिकृतपणे बांधण्यात आलेलं आहे ते तोडा, फोडा, नष्ट करा. याआधी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या कबरीभोवती जे काही अनधिकृत बांधकाम केलेलं होतं ते 2.5 वर्षांचं तुमचं सरकार आल्यानंतर तुम्ही ते जमीनदोस्त केलं. त्याचप्रमाणे आता या पुढल्या 5 वर्षांच्या काळात महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांवरती जे इस्लामी अतिक्रमण झालेलं आहे ते जमीनदोस्त करा. वक्फ बोर्डाचा विषय सध्या फार गाजतोय, तर ज्याप्रमाणे आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबू नायडू यांनी तिथलं वक्फ बोर्ड बरखास्त केलं, त्याप्रमाणे महाराष्ट्रातलं वक्फ बोर्डही तुम्ही तातडीनं बरखास्त करण्याचा निर्णय घ्या.
मुंबईत, महाराष्ट्रामध्ये अनेक बांगलादेशीय मुस्लिम बेकायदेशीरपणे राहत आहेत. हे नेमके कुठे राहत आहेत, त्यांची ठिकाणं काय आहेत, हे सगळं तुम्हाला गृह खात्याला, पोलिसांना काही दिवसांच्या अवधीत माहिती करून घेता येईल. महाराष्ट्रात हे जे बांगलादेशीय मुसलमान बेकायदेशीरपणे राहत आहेत, जे राष्ट्रासाठी घातक आहेत, त्यांचा बंदोबस्त करा, त्यांना इथून हुसकावून लावा किंवा त्यांना तुरुंगात टाका. महाराष्ट्रामध्ये मुंबई, ठाणा ही जर दोन शहरं वगळली तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही रिक्षांना मीटर नाहीत आणि त्यामुळे रिक्षावाल्यांकडून प्रवाशांची बेसुमार लूट केली जाते, त्यांना लुबाडलं जातं. साधं कोकण रेल्वेचं उदाहरण जर आपण बघितलं की कोकणातला माणूस मुंबईतून आपल्या गावी म्हणजे रेल्वे स्थानकापर्यंत अतिशय कमी पैशामध्ये जातो आणि तेच त्याला रेल्वे स्थानकापासून घरापर्यंत जायचं असेल तर मात्र अव्वाच्या सव्वा पैसे मोजावे लागतात. मुंबईप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिक्षांना मीटर सक्ती लागू करा. त्याकरता तातडीने तुम्हाला जी काही पावलं उचलायची असतील ते उचला. महाराष्ट्रातल्या अनेक मराठी शाळांमध्ये मराठी हा विषय सक्तीचा केलेला आहे असं सांगितलं जातं, मात्र तो कागदावरच राहतो आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळा किंवा महाराष्ट्र बोर्ड सोडून ज्या अन्य शाळा आहेत, मग त्या CBSEच्या असतील किंवा अन्य काही असतील, तिथे मराठी या विषयाला प्राधान्य दिलं जात नाही किंवा तो थोडासा दुर्लक्षित केला जातो. महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळांमध्ये मराठी हा विषय सक्तीचाच राहील याकडे आपण लक्ष द्या. अनेक वर्ष मुंबई गोवा हा जो काही आपला महामार्ग आहे तो अनेक वर्ष रखडलेला आहे. अनेक सरकारं आली, तुमचं सरकार येऊन गेलं, प्रत्येक वेळी आश्वासन दिलं जातं की हा मुंबई गोवा महामार्ग लवकरात लवकर पूर्ण केला जाईल, मात्र अद्याप तो पूर्ण झालेला नाही. तर तुमच्या कार्यक्रम पत्रिकेवरती मुंबई गोवा महामार्ग लवकरात लवकर पूर्ण करू असं तुम्ही बघा, त्याकडे लक्ष द्या. मधल्या 2.5 वर्षांच्या काळामध्ये तुम्ही गृहमंत्री म्हणून दिसला नव्हतात, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून तुमच्या कामाचा ठसा उमटवा, काहीतरी धडक कृती करा. ती जर केलीत तर आणि तरच तुम्ही त्या पदावरती बसलात, त्या पदाला न्याय दिलात असं आम्हाला वाटेल. जाता जाता आणखीन एक महत्त्वाचे काही मुद्दे सांगतो. महाविकास आघाडी शासनाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या काही घटना घडल्या त्या घटनांची पाळंमुळं खणून काढा. त्या घटनांमध्ये जे दोषी असतील त्या सर्व दोषींवरती कठोरात कठोर कारवाई करा.
त्यातलं पहिलं उदाहरण पालघर साधू हत्याकांड, त्यानंतर दिशा सालियन आणि सुशांत सिंह संशयास्पद मृत्यू प्रकरण, त्यानंतर रश्मी उद्धव ठाकरे यांचे अनधिकृत बंगले, संजय राऊत यांचं पत्राचाळ प्रकरण. या सगळ्यामध्ये तुमचे राजकीय गणितं, राजकीय समीकरणं सर्व काही बाजूला ठेवा आणि या प्रश्नामध्येही लक्ष घाला. एकनाथ शिंदे, अजित पवार यांनाही बरोबर घ्या आणि याही सगळ्या प्रकरणांमध्ये निश्चित काहीतरी घडताय, ठोस कारवाई होते हे लोकांना दिसू दे. त्यामुळे सुरुवातीला म्हटलं जसं, देवेंद्रजी लई लई मागणं नाही, आमचं थोडंसंच मागणं आहे, ते विचारात घ्या. मंडळी, तुम्हाला काय वाटतं तुम्ही सांगा. तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. तोपर्यंत नमस्कार.